आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, काय खाल्ल्याने ब्लड प्रेशर आजार बरा होतो? ए टोमॅटो, बी गाजर, सी कोबी, डी वांगे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गाजर. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त पेरूचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Kerala, D Assam. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, रोज अंडे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी डोळेदुखी, डी दमा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डोळेदुखी. पुढचा प्रश्न आहे, GST लागू करणारा पहिला देश कोणता आहे? A America, B Bharat, C France, D चीन. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भाजीचा रस पिल्याने मूळव्याध आजार पूर्णपणे बरा होतो? ए मुळा, बी रताळे, सी शेपू, डी पालक. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुळा. पुढचा प्रश्न आहे, सर्वात महाग रक्त कोणत्या प्राण्याचे असते? ए हत्ती, बी उंट, सी खेकडा, डी गाढव. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी खेकडा. पुढचा प्रश्न आहे, रक्ताची नदी कोणत्या नदीला म्हटले जाते? A Yamuna, B Lohit, C Ganga, D Godavari. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी लोहित. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त विद्यालय कोणत्या राज्यात आहेत? A Maharashtra, B Bihar, C Kerala, D Punjab. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बिहार. पुढचा प्रश्न आहे, जेवताना पाणी पिल्यास कोणता आजार होतो? ए कफ, B heart attack, C मुतखडा, डी खोकला.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कफ. पुढचा प्रश्न आहे, अर्जुन पुरस्कारची सुरुवात केव्हा झाली? ए 1940, बी 1961, सी 1970, डी 1920. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1961 साली. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? A America, B Iran, C Bharat, D Japan. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इराण. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.